उत्तर समाधानकारक दिलं नाही.
सत्य कथन केलंय, सत्य कथन केलेलं आहे.
सत्य मी बोलतो म्हटलं, खरं म्हटलं तर मंत्र्यांनी सत्य सांगितलेलं आहे.
बोला.
कारण सरकारची पॉलिसी अशी आहे की आता शासनाच्यावर अधिभार पडू नये, बाकीच्या ठिकाणी पडला तरी चालतो, पण अशा विषयावर पडू नये अशा प्रकारची मानसिकता आहे आपली. आपली मानसिकता अशी आहे, नाही मी सांगतो, आपली मानसिकता अशी आहे आता की आपण असं समजतो कार्यकर्त्याची सोय करण्यासाठी काढलेलं ग्रंथालय, अशा प्रकारची समीकरणं या ठिकाणी झाली होती. दादा, आमचं एक स्पेसिफिक म्हणणं आहे का आता अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाला आणि वाचन संस्कृती किती महत्वाची आहे हे हळूहळू लुप्त पाहायला लागलेले आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की आपण ए बी सी कॅटेगरी केले. माझं म्हणणं आहे परत एकदा ह्या सगळ्याचं ऑडिट करा. काय काय ग्रंथालय काय काय ग्रंथालय एवढी मोठी आहेत आणि एवढी सुंदर आहेत की तिथे फार मोठ्या प्रमाणात लोक जातात. आपण उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण काही ग्रंथालयाच्या संदर्भामध्ये आपण निकष, नियम हे बदलून आपण त्याचं ऑडिट करावं. नऊशे त्र्याण्णव आता नवीन मागणी असेल, मी संपूर्ण करा असं म्हणणार नाही, पण जिथं खरोखर ग्रंथालय नसतील तिथं ग्रंथालय देणं प्राधान्याचं आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे अनुदान वाढवा. अनुदान वाढवत असताना त्यांना नियमावली पण चांगली करा. तुमच्याकडे किती वाचक येतात त्याचं नोंद वगैरे सगळं सगळं करून घ्या. माझी एक स्पेसिफिक प्रश्न, एकच स्पेसिफिक प्रश्न आहे दादा, आपल्याकडं उच्च तंत्र शिक्षण विभाग पण आहे.
प्रश्न प्रश्न विचारा. आता डेव्हलप करायचे लक्षवेधी राहिले नाहीत.
ज्या महाविद्यालय विद्यालय वगैरे आहेत तुमच्याकडं, यांना सुद्धा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अशा प्रकारची वाचन संस्कृती वाढवण्यासाठी काही उपाययोजना करणार का? त्यांना नियम काय करणार का? आणि या असलेल्या आवश्यक असलेल्या लोकांना या ठिकाणी मंजुरी देण्यासाठी आपण प्राधान्य करणार का? आणि त्यासाठी राज्याच्या अर्थ खात्यावर किंवा शासनावर आपण दबाव टाकणार आहात का? तुम्ही वजनदार मंत्री आहात.